नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज आपण अतिशय पारंपरिक असा पदार्थ बघणार आहोत. विदर्भ स्पेशल चिंचवणी आज मी बनवणार आहे आणि ही चिंचवणी बनवण्याची अगदी वेगळी पद्धत आहे. खूप वेगवेगळे पदार्थ या चिंचवणीमध्ये टाकले जातात. वेगळी आहे पद्धत, पण करायला अगदी सोपी आहे. आणि ही चिंचवणी अक्षय तृतीयेच्या दिवशी विदर्भात आमरस थाळीसोबत केली जाते. हा पदार्थ म्हणजे पोटाला अगदी गारवा देणारा आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एक वाटी चिंच घेतलेली आहे. तर ही चिंच 2 तास आपल्याला पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आहे. तर एक वाटी चिंच आणि एक वाटी गूळ घेतला आहे. चिंच बुडेल एवढं पाणी त्यात टाकून घेतलेलं आहे. चिंचवणी ही अगदी पातळसर असते, त्यामुळे पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे जास्त. आणि त्यात मी गूळ टाकून घेतला. आता हे 2 तासासाठी आपण ठेवून देऊया. आता इकडे मी नागवेलीचं पान घेतलं आहे. आता याचा आपल्याला विडा बनवून घ्यायचा आहे. तर यासाठी मी पान स्वच्छ धुवून घेतलं, त्यावर चुना ठेवला, काठ ठेवला. ही सोप जी आहे ती साधारण एक चमचाभर आपल्याला सोप ह्या विड्यामध्ये घ्यायची आहे. एक वेलदोडा घेतला आहे आणि 2 लवंगा यावर ठेवून घेणार आहे. तर हा आपला पानाचा विडा या पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. आणि हा विडा आपल्याला आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे. तर हा केलेला विडा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे, थोडंसं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर जी भिजवलेली चिंच आहे ती या पद्धतीने त्याचा कोळ काढून घ्यायचा आहे. जे चिंच गुळाचं पाणी आहे ते आपल्याला या चाळणीतून गाळून घ्यायचं आहे. आणि ह्या चिंचवणीमध्ये वाळ्याचं पाणी देखील टाकतात. तर मी इथे कोपऱ्यावर वाळा कसा असतो त्याचा एक फोटो जोडलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर वाळा आणला ना तर त्या वाळ्याचं पाणी देखील या चिंचवणीमध्ये टाका. खूप सुगंधित वाळ्याचं पाणी आणि अगदी पोटाला गारवा देणारं हे पाणी तयार होतं. तर आपलं हे चिंचगुळाचं पाणी गाळून झालेलं आहे आणि जो वाटलेला पानाचा विडा होता तो देखील आपण गाळून घेतला आहे. आता इथे चवीपुरतं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. हे चिंचवणी आपलं आता इथे तयार झालेलं आहे. याला आपण आता वरून जिऱ्याचा तडका देऊया. तर इथे एक चमचाभर मी तूप घेतलेलं आहे आणि यात आता जिरं घालून घ्यायचं आहे आणि जिऱ्याची फोडणी करून आपल्याला या चिंचवणीवर टाकून घ्यायची आहे. पोटाला गारवा देणारं आणि खास करून उन्हाळ्यात पिण्यासाठी आपलं हे चिंचवणी इथे तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.